नमस्कार मित्रांनो, आज आम्हाला तुमच्या सपोर्टमुळं युट्यूबकडून हे सिल्वर बटन भेटलं आहे, त्यामुळं आम्हाला खूप आनंद होतोय. कायम आम्हाला असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद. पुढचं आमचे सर बोलतील.
तर मित्रांनो, तुम्ही दिलेल्या प्रेमामुळं, आशीर्वादामुळं आणि त्या प्रेमाचीच पावती म्हणून हे यूट्यूबकडनं सिल्व्हर प्ले बटन मिळाले बघा. आणि खरंच या आनंदाचे खरे मानकरी तुम्ही आहात, या यशाचे खरे मानकरी तुम्ही आहात. तुम्ही दिलेल्या प्रेमामुळंच हे खरं तर पॉसिबल झालंय. तुम्ही खरं तर इथून मागं जसं प्रेम दिलंय ना, इथून पुढं सुद्धा तेवढंच प्रेम द्या. आम्ही नक्कीच चांगलं व्हिडिओ, नवीन नवनवीन विषय घेऊन तुमच्यापर्यंत येणार आहोत. आणि खरं सांगतो तुम्हाला, ही माझी बोबडी जी वळती ना, केवळ हे आनंदामुळं, आणि हा आनंद केवळ तुमच्यामुळं आम्हाला प्राप्त झालाय.
आनंदामुळे.
मित्रांनो, तुमच्या या प्रेमामुळं, आशीर्वादामुळं आम्ही आज इथपर्यंत आलोय आणि इथून पुढं पण अजून पुढं जाण्यासाठी असा सपोर्ट द्या, असंच सहकार्य तुमचं असू द्या. तर आज आमचं सगळं कुटुंब आनंदी आहे आणि कुटुंब म्हणजे कोणतं, यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम हे माझं वैयक्तिक कुटुंब झालेलं आहे. त्या सगळ्यांचंच, ते सगळेच आनंदी आहेत आणि त्या सगळ्यांचंच मी पण, आमचं नवरा बायको आम्ही दोघं पण मनापासून त्यांचे ऋणी आहोत, आभारी आहोत. तर मित्रांनो, असंच प्रेम आशीर्वाद द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, हे सिल्व्हर प्ले बटनचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो आपण मिनी ब्लॉग जो बनवला आहे तो यूट्यूब आणि फेसबुकला टाकणार आहे. तो आवडला तर नक्कीच तो पण शेअर करा आणि हे समजू द्या की आपल्याकडं आता युट्यूबचं सिल्व्हर प्ले बटन आलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, असंच प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.